अरे या निमित्ताचा एक नंबरच्या फायद्यासाठी पुन्हा फेस्टिवलच्या अध्यक्षता आणि तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अध्यक्षता खेड तालुका पंचायत समितीच्या माजी सभापतीचा शिवसेना तालुका प्रमुखाचा नाटक आणि जवळकर जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. आणि आगाडा गेल्याच्या नंतर ताई आपला पलीकडच्या स्टेजवर पटेल त्या लहान मुलींना आपण पलीकडच्या स्टेजवर सन्मान करायचा आहे.
हॅलो,
एक मिनिट.
चिमण्या आणि जपानचा खेळ मित्रांनो, साहेबां प्रॉपर्टीचे मालक नवनाथ शेठ तुकाराम मारले, त्याचप्रमाणे मास्टरमाइंड शिक्षण संस्थेचे संस्थापक संत तुकाराम बनकर हॉलचे मालक फायनल सम्राट काकासाहेब कवडी अनाउन्सर मंडळीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
आणि भाऊसाहेब लांडगे यांचं 500 रुपये अनाउन्सर मंडळीसाठी बक्षीस, मनपूर्वक स्वागत.
मंडळी पायवर घ्या. ओ तुम्हाला किती वेळा सांगायचं, पायवर घ्या बुटवाला. अरे पायवर घ्या बाबा पुढं.
12 सेकंद 38 milli point, 12 second 38 milli point.